भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय संतू वाघुले यांच्या नेतृत्वात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित या शिबिरास सकाळी 9 वाजता या उपक्रमास सुरुवात झाली. कैलासवासी वामनराव ओक रक्तपेढी यांच्या विशेष सहकार्याने हा उपक्रम येथे राबवण्यात आला. या शिबिरात कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर यांनी उपक्रमाला भेट दिली. तसेच कार्यक्रमाचे आयोजक भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील, नगरसेविका नंदाकृष्णा पाटील, नम्रता जयेंद्र, प्रतिभा राजेश मढवी कोळी, अर्चना किरण मनेरा, कमल चौधरी, नौपाडा महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले, सीताराम राणे, वीरसिंग पारचा, सचिन दादू पाटील, सुनील हंडोरे व अनेक भाजपा कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला. रक्तदान हे एक महत्त्वाचे सामाजिक कार्य असून या उपक्रमाद्वारे पक्षाने समाजसेवेला प्राधान्य दिल्याचे दिसून आले. भव्य रक्तदान शिबिर आयोजित करून पक्षाच्या वतीने रक्तदानाचा संदेश देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. अशा प्रकारच्या उपक्रमातून रक्तपेढीतील रक्तसाठा वाढवण्यास अशा प्रकारच्या उपक्रमातून मदत होते, असं या उपक्रमाचे आमदार संजय केळकर यांनी कौतुक केलं.
भारतीय जनता पार्टीचे कोकणचे लोकप्रिय नेते, आमच्या सरकारमधले सन्माननीय मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सबंध कोकणभर ठाण्यापासून ते कोकणापर्यंत हा उपक्रम राबवला जातोय. आज ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा आणि आमचे अध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने स्टेशन परिसरामध्ये हा शिबिर घेतला आहे. आणि खरं म्हणजे रक्तदान हे श्रेष्ठदान आहेच. ठाणेकर ज्या ज्या वेळेला आम्ही अशा प्रकारचा उपक्रम घेतो त्या त्या वेळेला भरभरून प्रतिसाद देतात. त्याचप्रमाणे आज सकाळपासून या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक रक्तदान करतायत. रक्ताचा तुटवडा आहे आणि त्याला हा एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे. निश्चितपणे गरजू आणि गरीब अशा पेशंटना याचा फार मोठा उपयोग होतो. आता संध्याकाळपर्यंत फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोक रक्तदान करतील आणि त्याचा उपयोग होईल. भारतीय जनता पार्टी हा निरनिराळ्या अशा पद्धतीने वाढदिवसाच्या निमित्ताने वेळोवेळी रक्तदान शिबिरं घेत असते. कोविडच्या काळामध्ये देखील शेकडो रक्तदान शिबिरं घेऊन फार मोठा अशा प्रकारचा दिलासा भारतीय जनता पार्टीच्या या आयोजनामुळे आणि जनतेच्या सहकार्यामुळे मिळाला होता. आणि त्याच्यामुळे तरुणांना देखील मी आवाहन करेन की वर्षामधले 2 वेळा किमान आपण रक्तदान करा. हे श्रेष्ठ दान तर आहे, परंतु गरीब गरजू पेशंटना याचा फार मोठा लाभ होऊ शकतो. तुमचं रक्त कमी होत नाही, तुमच्या शरीरातलं रक्त उलट वाढतच जाईल परंतु रक्तदान हे श्रेष्ठदान समजून आपण रक्तदान करतो.
आज सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त पालघरपासून ते सिंधुदुर्गपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. सकाळपासून 9 वाजता या ठिकाणी रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे. आमदार संजय केळकर यांनी सांगितल्याप्रमाणे की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि त्यामुळे रक्तदात्यांनी रक्तदान केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्यांना त्रास होत नाही आहे. वर्षातनं कमीत कमी दोनदा रक्तदान रक्तदात्यांनी करायला पाहिजे. आज सकाळपासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करतायत आणि त्याच्यामुळे जे जे सकाळी 9 ते सायंकाळी 5पर्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदाते रक्तदान करून जातील, जे जे रक्तदान शिबिराला या ठिकाणी हजेरी लावणार आहेत, रक्तदान करणार आहेत, त्यांना भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्यातर्फे मनापासून शुभेच्छा देतो.